माईचान सांगतो, मेलात तरी चालेल, पण तुम्ही गांडूची अवलाद म्हणून जगू नका. पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या रक्ताचे जरी वारस नसलो तर आम्ही, तर विचाराचे वारसदार आम्ही आहोत. आम्हाला कोणाच्या माया बहिणीवर, कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यावर जाऊन टीका करणं, ते माकड काय म्हणतंय, मी वाघ आहे, मी असा आहे तसा आहे. खरं बघायला गेलं तर पिक्चरचे डायलॉग मारायला ते पाटील एकदम भारी माणूस आहे. हरामखोरांनो, तुम्ही जर तुमची अवकाश सोडून जर आमच्या हाके साहेबाला जर बोलणार असाल, ओबीसीचा एक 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 मावळा 500 500ला भारी भारी पडतंय. ओबीसीचा एक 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 मावळा 500 500ला भारी भारी पडतंय. आम्ही तुमचा लहान भाऊ आहे, लहान भाऊ आहे. अरे मग आमच्या ताटातलं खाऊ नका ना. आता कुठं कुठं तरी नोकरीला लागत होता आणि तुम्ही आमच्या मुंडक्यावर पाय देण्याचं काम करताय. तुम्ही जे आम्हाला सांगताय ना मुंबई जाम करू, हे जाम करू, पण जेव्हा आपण एक होऊ ना तेव्हा हे हरामखोराची अवलाद शेवटपर्यंत घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही, एवढं मला तुम्हाला सांगायचंय. तुम्ही एक ओबीसी म्हणून आणि ओबीसीचा एक संघर्ष योद्धा म्हणून बाहेर निघा. हे जेव्हा पाटलाची अवलाद आपल्या आरक्षणामध्ये येत होती तेव्हा तुम्ही काय करीत होते? सर, नेत्यासाठी बाटलीनं रक्त देणारे तुम्ही, आम्ही, आपला सगळा समाज ह्या सरकारच्या पाठीमागं ठामपणे राहिला. पण आज मला एक खंत वाटते, कुठे गेले नेते, कुठे गेले आमदार, कुठे गेले खासदार, कुठे गेले मंत्री? खरं सर, आमच्यावर आता कोणी नाही. एक खरं बघायला गेलं तर आमच्यासाठी आता लढणार एक संघर्ष योद्धा म्हणजे सर आमची एक शेवटची आशा म्हणजे तुम्ही दोघे. आणि समोरचं जे माकड आहे ते माकड काय म्हणतंय, मी वाघ आहे, मी असा आहे तसा आहे. खरं बघायला गेलं तर पिक्चरचे डायलॉग मारायला ते पाटील एकदम भारी माणूस आहे. अरे डायलॉग आम्हालाही मारता येतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आता मी बोलायलो मध्ये सुद्धा मस्तकाला मुंगी जायले, पण कसं असतंय माहितीये का, ओबीसी समाज हा शेवटपर्यंत संघर्ष करणार असते. बाबासाहेबाला मानणारा ओबीसी समाज आहे, फुले शाहू आंबेडकराला मानणारा ओबीसी समाज आहे. आणि खरं बघायला गेलं तर मी आज 2 वर्ष झालं सर तुमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे मी एवढा शांत झालोय. आणि कसं बोलायचं काय बोलायचं ही तारतम्यता आम्हाला आहे. अरे माणुसकी सोडून आम्हाला सुद्धा तुमची इज्जत काढता येते, पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या रक्ताचे जरी वारस नसलो तर आम्ही, तर विचाराचे वारसदार आम्ही आहोत. आम्हाला कोणाच्या माया बहिणीवर, कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यावर जाऊन टीका करणं पहिलंही आम्हाला जमलं नाही आणि याच्या पुढे सुद्धा आम्हाला जमणार नाही. पाटील साहेब, तुम्हाला कुठं जायचंय तिथं जा, पण याच्यानंतर मला तुम्हाला सांगायचंय आणि त्याच्या चेल्याच्या पटायला तर एक सांगायचंय, हरामखोरांनो, तुम्ही जर तुमची अवकाश सोडून जर आमच्या हाके साहेबाला जर बोलणार असाल, मला बोलण्यासारखं खूप आहे, खूप आहे. पण सर मला एक सांगतो, इथं कार्यक्रम भले तुम्ही ना 100-200 आकड्यामध्ये असताल, मी तुम्ही आयोजक असताल, त्या आयोजकाला मी खरं धन्यवाद देतो. मी काल सोबत होतो सरांच्या, हा कार्यक्रम चलत चलत ठरलेला आहे.
चलत चलत ठरलेला आहे आणि तुम्ही एवढ्या संख्येनं आलात. आणि आताच आमचे महाराज म्हणले ओबीसीचा एक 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 मावळा 500 500ला भारी भारी पडतंय. खरं एक सांगू काय, याच्या पुढं एक इतिहास होणार आहे. आता ह्याच्या पुढचं मी बोलत नाही, त्या पद्धतीनं मला ही बैठक त्या पद्धतीनं मला न्यायची नाही. पण मला सांगायचं आहे पाटील साहेब, तुम्ही समजून घ्या. आणि मराठा समाजाला मला एक सांगायचंय, तुम्ही जे आम्हाला म्हणताय ना आम्ही तुमचा लहान भाऊ आहे, लहान भाऊ आहे, अरे मग आमच्या ताटातलं खाऊ नका ना. आता 400-500 वर्षापूर्वी मागासलेला आमचा समाज आता कुठं कुठं तरी नोकरीला लागत होता आणि तुम्ही आमच्या मुंडक्यावर पाय देण्याचं काम करताय. तुम्हाला वाटत असाल हा ओबीसी समाज शांतपणे बघतोय बोलतोय, पण ज्यावेळेस रोडवर येईल ना तुम्हाला पळताभूत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जे आम्हाला सांगताय ना मुंबई जाम करू, हे जाम करू, तुम्हाला काय जाम करायचं ते जाम करा, पण सर तुमच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्र जाम करण्याचं काम हे ओबीसी समाज इथं करणार आहे. त्याच्यामुळं मी जाता जाता एवढं तुम्हाला सांगतो, गाफील राहू नका. आणि मी एक सांगतो, माईचान सांगतो, मेलात तरी चालेल पण तुम्ही गांडूची अवलाद म्हणून जगू नका. कारण आयुष्यभर काय मी एक सांगतो, आयुष्यभर तुम्ही याच्या त्याच्या, आपण मला माहित आहे आपण 18 पगड जातीमधला समाज आहे, आपल्याला एक व्हायला वेळ लागणार आहे. पण जेव्हा आपण एक होऊ ना तेव्हा हे हरामखोराची अवलाद शेवटपर्यंत घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. काय अरे तुम्ही 18 पगड जातीचे असताल, पण तुम्हाला मी एक सांगतो, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर निघताल ना तेव्हा तुम्ही जात म्हणून बाहेर निघू नका, तुम्ही एक ओबीसी म्हणून आणि ओबीसीचा एक संघर्ष योद्धा म्हणून बाहेर निघा, तर आणि तरच हे आरक्षण टिकल. नसता आता हे सर सांगणार आहेत आरक्षण तर गेल्यातच जमा आहे, पण कुठंतरी राहिलं साहिलं आरक्षण हे टिकलं पाहिजे. इथून पुढच्या भविष्यामध्ये आपल्या पिढ्याला आरक्षण भेटलं पाहिजे. अरे येणारी पिढी तुम्हा आम्हाला विचारण, हे जेव्हा पाटलाची अवलाद आपल्या आरक्षणामध्ये येत होती तेव्हा तुम्ही काय करीत होते, तर तुम्ही आम्ही म्हणलं पाहिजे अरे भले आमच्यानं काही नाही झालं, पण रोडवर येऊन आम्ही हाके साहेबासोबत आणि वाघमारे साहेबासोबत लढण्याचं काम केलं. हे सांगण्यासाठी आज मी बीड जिल्ह्यामध्ये आलोय आणि एवढं बोलतो आणि थांबतो. ओबीसी एकजुटीचा.
अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश सगळ्या मराठ्यांना, 6 कोटी मराठ्यांना देतो आहोत. मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, पण संदेश देण्याचं कारण आत्ताच ही आपण बाईट बघितली, यामध्ये काही लोक हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत. मराठा समाज हा छत्रपती शिवरायांचं रक्त आपल्यामध्ये सळसळतं. मराठा समाज हा गरम आहे, आपला इतिहास वेगळा आहे, पण हा लढा शांततेचा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 2 वर्षापासून अत्यंत शांततेत, व्यवस्थित, न मॅनेज होता, न डगमगता, कुणालाही न भीता हा लढा चालू ठेवलेला आहे. त्यामुळं कुणीही चुकीचे वक्तव्य करायचे नाही. कुठल्याही जाती जातीमध्ये भांडणं होतील, कुठल्याही नेत्याच्या पक्षाच्या विरोधात बिलकुल वक्तव्य करायचं नाही. आपण लढतोय जातीच्या आरक्षणासाठी. आपले लेकरं बाळं उन्हात पडलेले, लाखो पोरं नैराश्यात गेलेले, हजारो आत्महत्या झालेले, कित्येक बलिदान या मराठ्यांनी गमावलेले आहे. लढवय्या समाज आहे, मराठ्यांनी आजपर्यंत देण्याचं काम केलेलं आहे. आणि आपल्यासोबत 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक आहे. आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, OBC 18 पगड जातीचे समाज बांधव आहे. काही लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतील. कृपया कुणीही त्यांना वक्तव्य त्यांच्या विरोधात करू नये, कुणीही गरम होऊ नये. शांततेच्या मार्गाने सगळ्यांनी मुंबईला जायचं आहे. कसलाही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्यायची, कारण गणेशोत्सव आलेला आहे. गणेशोत्सवमध्ये लोकांची विशेष तयारी असते आणि वर्षभरानंतर गणेशोत्सव येत असतो. अत्यंत पोलिसांनाही कसल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, पोलिसांनाही त्रास होणार नाही, सरकारला त्रास होणार नाही, कारण आपल्याला जायचं आहे शांततेच्या मार्गाने, मुंबईला जायचं आहे. 6 कोटी मराठ्यांची जे आपल्याला हलक्यात घेत होते, मराठ्यांची ताकद संपली. आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागं कोणी नाही, मराठ्यांचं काही राहिलं नाही. आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे. सरकारच्या म्हणजे कुठल्याही पक्षाच्या नाही, तर जे सत्तेमध्ये असतात त्या सत्तेत असणाऱ्यांना आपण न्याय मागतोय. आपण कुठल्याही जातीच्या विरोधात आपण काम करत नाही आहे. सरकारने ठरवायचं आरक्षण द्यायचं कसं, कारण मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा चालू केला 2 वर्षापासून, यामध्ये आपल्याला 58 लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या. मराठा समाज ऑलरेडी OBC आहे. जे OBC बांधवांचं हे वक्तव्य तुम्ही बघितलं, त्यांना सांगू इच्छितो, भावा आज आमच्या पदरात फक्त आरक्षणाचं दान टाकण्यासाठी आमच्या पाठीशी उभं राहा. तुम्ही धनगर समाजाचं नेतृत्व करता, <clears throat> ज्या वेळेला तुमच्या समाजावर अडचणी येईल, हा मराठा मोठा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडील. भावांनो, कृपया चिथावणीखोर तुम्ही हे वक्तव्य जे करताय, आम्ही तुमच्या विरोधात नाही, आम्ही लक्ष्मण हाकेंच्या विरोधात नाही, आम्ही नवनाथ वाघमारेंच्या विरोधात नाही, आम्ही भुजबळ साहेबाच्या नाही, आम्ही कुणाच्याच विरोधात नाही आहे. आम्ही आमचं मागणं मांडतोय, हे सरकारला मांडतोय. कारण घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधानामध्ये त्यांनी सर्वांना, प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, प्रत्येकाच्या पद्धतीनं आंदोलन करण्याचा, आजपर्यंत जेवढे इतिहास झाले, जेवढे सत्याग्रह झाले, जेवढे उपोषणं झाले, हे क्रांतिकारी लोकांनी केलेले. आणि त्याच पद्धतीने शांततेत आम्ही आमचं उपोषण हे आझाद मैदान या ठिकाणी मुंबईला या करणार आहे. त्यामुळं कृपया आम्ही तुमच्या विरोधात नाही. रस्त्याने जाताना सगळ्यांनी खबरदारी घ्यायची, चोरांपासून सावध राहायचं आहे. असे काही समाजकंटक दिसले त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. कुणालाही आपण गालबोट लागणार नाही, कुणालाही हानमार करायची नाही, कुणाला शिवीगाळ करायची नाही, शांततेत यायचं. रस्त्याने काही गैरसोय झाली तर निभावून न्यायची आहे, कारण हे मनोज जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही, तुमच्या माझ्या घरचं काम नाही. येणाऱ्या पिढ्यांच्या कल्याणासाठी आपल्याला लढायचं आहे. हे असे वक्तव्य येणारच आहे, येतच राहतील. मंत्री करतील, आमदार करतील, कुठले तरी समाजकंटक करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. जरांगे पाटलावर आजपर्यंत 2 वर्षात कित्येक खालच्या लेवलची टीका झाली, मनोजदादांनी त्याला सिरियस घेतलं नाही. ह्या गोष्टींना सिरियस घेऊ नका आणि सगळ्यांनी 6च्या 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला चला आणि माय मावले आपल्या दुरून दुरून येणारे त्यांच्यासाठी स्वयंसेवक बनून राहायचं आहे. त्यांच्या सुरक्षेची, त्यांच्या जबाबदारी ही आपली आहे, कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे आणि छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आपल्या माय मावल्या यांचाही आपल्याला सन्मान करायचा आहे. शांततेत आपल्याला जायचं आहे. आबालवृद्ध येतील, लहान लहान बालक येतील, त्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि सर्वांनी 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला चालायचं आहे. हा व्हिडिओ प्रत्येक मराठ्यांपर्यंत ताबडतोब शेअर करा. जय शिवराय.